आज आपण घटस्थापना पूजा पूर्ण विधी बघणार आहोत. घटस्थापना करताना पूर्ण पूजेचे साहित्य, सविस्तर मांडणी व देवीला स्थापनेच्या दिवशी नैवेद्य व देवीनी कोणते वस्त्र परिधान केलेले आहे आज हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आपल्या कुलदेवतेचे फोटो किंवा मूर्ती स्थापन करून आपण ही पूर्ण पूजा बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण ज्या ठिकाणी घटस्थापन करणार आहोत त्या ठिकाणी ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची. पुसून घेतल्यानंतर आता आमच्या परिसरात ही अशी घटस्थापना केली जाते. पहिले ऊसाचे 5 जे उभे ऊस आहेत ते लावल्या जातात, त्यानंतर त्याला आंब्याची पानं लावल्या जातात. आता ही आंब्याची पानं आणि ऊस मी या पद्धतीनं लावून घेत आहे. तर या पद्धतीनं जसं मी व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीनं आपण जिथं धान्य पेरणार आहोत ते धान्य तयार केल्यानंतर तिथं आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर देवीचे जी फोटो आहे, फोटो किंवा मूर्ती ज्या चौरंगावर आपण करणार आहोत तिथं आंब्याचं तोरण लावून घ्यायचं. आता मी चौरंगावर ही स्थापित करून घेणार आहे. 10 दिवसांसाठी देवीचा घट इथं बसणार आहे. त्या चौरंगावर आपण लाल कपडा अंथरून घेणार आहोत. तर देवीची आपण जेव्हा घटस्थापना करतो तेव्हा लाल रंगाचा कपडा आवर्जून टाकावा, कारण देवीला लाल रंग खूप आवडत असतो. तर इथं लाल रंगाचा कपडा किंवा मग पिवळ्या रंगाचा कापड अंथरून देवीचा फोटो किंवा मूर्ती स्थापित करायची. त्यानंतर देवीला हार अर्पण करायचा. हार अर्पण झाल्यानंतर एक वस्त्रमोहनमाळ अर्पण करायची आणि वस्त्रमोहनमाळ अर्पण केल्यानंतर देवीला एक फूल अर्पण करायचं. त्यानंतर आपण दीप प्रज्वलित करणार आहोत. 9 दिवसांची ही अखंड दीप आपण जे लावून घेणार आहोत त्याखाली तांदूळानं आपल्याला अष्टकमळ तयार करून घ्यायचं आहे. अष्टकमळ अगदी सोपी पद्धत आहे इथं तयार करण्याची. 8 पाकळ्या तयार करायच्या आणि ते त्रिकोण आकारी करायच्या. त्यानंतर मध्यभागी गोल जॉईंट करून पद्धतीनं जसं मी व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीनं अष्टकमळ आपल्याला इथं तयार करून घ्यायचं आहे.
या
जर तुम्हाला हे जमत नसेल तर स्वस्तिक काढलं तरी हरकत नाही. त्यानंतर जी अखंड ज्योत आपण 9 दिवस इथं लावणार आहोत ती लावून घ्यायची आणि त्यानंतर दिव्याची पूर्ण पूजा करून घ्यायची, हळद कुंकू अक्षत वाहून फूल वाहून. त्यानंतर देवीला नमस्कार करायचा आणि गणपती बाप्पाची पूजा करायची. तर मी इथं 2 विड्याची पानं, 1 रुपयाचं नाणं, अक्षत, सुपारी ठेवून आता गणपतीची पूजा करून घेणार आहे. तर गणपतीची पूर्ण पूजा दुर्वा वाहून, लाल फूल, वस्त्र हे वाहून आपल्याला ही पूर्ण पूजा करून घ्यायची आहे.
तर आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला देवीला नैवेद्य ठेवायचा आहे, ओटी भरून घ्यायची आहे. तर ओटीसाठी पूर्ण जे ओटीचं सामान असतं ते आणि ओटीमध्ये 5 लिंब अवश्य घालावी, कारण हिरवं लिंब यामध्ये देवीला माळ चढवल्या जातात. तर घरची पूजा असल्यामुळे कमीत कमी ओटीत तरी 5 लिंब ठेवावे. देवीला प्रसाद ठेवायचा, पाणी अर्पण करायचं आणि नमस्कार करून घ्यायचा. यानंतर धूप आणि अगरबत्ती लावून आपली पूजा पूर्ण इथं मांडून झालेली आहे. जे देवीची फोटो किंवा मूर्ती आपण प्रस्थापित करतो, जशी आता आपल्या घरी प्रथा आहे किंवा कुलदेवतेची आपल्याकडे पूजा केली जाते त्या पद्धतीनं आता मी इथं करत आहे. आता आमच्याकडे अशी प्रथा आहे जशी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. तर त्यानंतर जी आपण ऊसाची इथं 5 ऊसं लावून घेतलेले आहे त्यामध्ये आपल्याला मातीचा घट दाट धान्य पेरून घ्यायचं आहे 9 प्रकारचं. तर माती अशी पसरून घ्यायची. त्यानंतर एक आपण मातीचं इथं गाडगं घेतलेलं आहे, त्याला धागा गुंडाळून घ्यायचा. 5 जे वेढे घालतो आपण धाग्याचे ते करून घ्यायचे. त्यानंतर हा धागा तोडून घ्यायचा आणि याची पूर्ण पूजा करून घ्यायची. तर पूजा 5 इथं कुंकाची बोटं ओढायची, हळद कुंकू अक्षत वाहून पूर्ण जे गाडगं आहे त्याची पूजा करून घ्यायची. आणि त्याची पूजा झाल्यानंतर हा जो आपण इथं घट स्थापित करणार आहोत तो इथं मातीमध्ये रोवून घ्यायचा, अगदी घट्ट असं रोवून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये भरपूर असं ताजं पाणी घालायचं आणि आपलं जे धान्य आहे ते पेरून घ्यायचं. तर 9 प्रकारचे धान्य मी इथं घेतलेले आहे. या 9 प्रकारच्या धान्यामध्ये आपल्याला गहूचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे, बाकीचं जे धान्य आहे ते अगदी कमी प्रमाण घालायचं आहे. तर मी इथं गहूचं प्रमाण जास्त घातलेलं आहे. तर सुरुवातीला आपण एक लेयर देऊन नंतर पुन्हा माती त्यावर अगदी पातळ थर तयार करणार आहोत. असं केल्याने काय होतं, जिथं आपण घट मांडतो तिथं सूर्यप्रकाश खूप कमी येतं आणि त्यामुळं गव्हाचं जे धान्य आहे तो थोडं कमी उगवतं. म्हणून अशा पद्धतीनं जेव्हा आपण घट आणि घटाचं धान्य पेरतो तेव्हा अतिशय दाट असं घटाचं धान्य निघतं. तर या पद्धतीनं नक्की एकदा करून बघा. तर आता दुसरीही लेअर टाकून झाली की त्यावर पुन्हा एक पातळ मातीचा थर द्यायचा. माती खूप जास्त अशी टाकायला नको. आणि एक आवर्जून गोष्ट मी इथं सांगते, कारण शेतातली आपल्या जी काळी माती असते तीच घटाच्या स्थापनेसाठी तुम्ही नक्की वापरा, कारण शेतातली काळी माती जी असते ती अगदी छान असते आणि त्याच्यात धान्यही खूप छान उगवतं. तर त्यानंतर जे माठातलं पाणी आहे त्याची पूर्ण पूजा करून घ्यायची. दुर्वा, फूल, हळद कुंकू वाहून 5 विड्याची पानं घालायची आणि 5 विड्याची पानं घातल्यानंतर आता आपण यामध्ये नारळ ठेवून घेणार आहोत. तर नारळालाही पूर्ण 5 धागे गुंडाळून घ्यायचे आणि आपला जो नारळ आहे तो घटावर स्थापित करायचा.
तर यानंतर नारळाची सुद्धा आपल्याला पूर्ण पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षत वाहून, फूल वाहून किंवा मग आज आपण शैलपुत्री जी देवी आहे ती पिवळं वस्त्र परिधान करून आलेली आहे आणि तिनं पिवळं वस्त्र घातल्यामुळे देवीला आज जी माळ आहे ती पिवळ्या फुलांची आहे. तर पिवळ्या फुलांची माळ तुम्ही घालू शकता, जास्वंद असो, झेंडू असो किंवा मग तुमच्याकडे जी फुलं अवेलेबल असतील पिवळ्या रंगाची तिची आज माळ घालू शकता. तर कोणाकडे प्रथा असते देवीच्या फोटोला माळ घालायची, कोणाकडे प्रथा असते घटाला माळ घालण्याची. आमच्याकडे घटाला जी उभी माळ केली जाते ती पिवळ्या फुलांची केली जाते किंवा मग वेगवेगळे 9 दिवस 9 प्रकारच्या फुलांची केली जाते. तर पूर्ण पूजा इथं मी घटाची केलेली आहे, फुलांची माळ घातलेली आहे, वस्त्रांची मोहनमाळ घातलेली आहे, नारळाची पूर्ण पूजा झालेली आहे. त्यानंतर जे आपले उभे ऊस असतात त्याला एक पीस गुंडाळून घ्यायचं आणि पीस गुंडाळल्यानंतर इथे जी आपण 9 दिवस माळ चढवणार आहोत ती पिवळ्या फुलांची आज मी माळ चढवलेली आहे. आज पिवळ्या फुलांची माळ आहे. तर त्यानंतर उभा जे गोल हार आहे तो पण मी एक चढवलेला आहे, त्यालाही एक वस्त्रमोहनमाळ चढवलेली आहे. त्यानंतर थोडीशी रांगोळी टाकून घ्यायची, कारण रांगोळी टाकल्यानंतरच आपली पूजा कंप्लीट होते. तर जशी तुम्हाला जमत असेल तशी तुम्ही इथं थोडीशी रांगोळ अवश्य टाका. तर त्यानंतर मी इथं जी रांगोळी आहे ती टाकलेली आहे आणि रांगोळीनंतर देवीसमोरही आपल्याला अगदी जो देवीचा चौरंग आहे त्यासमोर सुद्धा थोडीशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तर आता मी तिथंसुद्धा थोडीशी रांगोळी टाकून घेते. आज आपल्याला देवीला जो नैवेद्य चढवायचा आहे तो आहे गाईच्या तुपाचा. गाईचं तूप पिवळ्या रंगाचं असतं आणि आज आपल्याला गाईच्या तुपाचाच नैवेद्य देवीला चढवायचा आहे. तर मी देवीला इथं नैवेद्य अर्पण केलेला आहे. आता पूर्ण जी आपली घटस्थापनेची पूजा असते ती झालेली आहे आणि आता मी आरती करून घेते. तर आरतीसाठी मी इथं तुपाची फुलवात लावलेली आहे आणि आता ही घटाची आपली आरती होत आहे. तर पूर्ण जो आमच्याकडे असा घट बसवला जातो त्याची मी पूर्ण तुम्हाला इथं पूजा मांडून दाखवलेली आहे. आमच्या भागात असा घट बसवला जातो. आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जे बारीक सारीक गोष्टी आवश्यक आहेत ते सर्व सांगितलेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.